एक खरं आहे की भारतीय जनता पक्षाची ज्या दोन अलायन्सेस केले पहिला अलायन्स काही प्रमाणात लोक का ऍक्सेप्ट करत होते पण दुसरा जो अलायन्स केला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली विश्वासार्ह त्या कमी झाली भारतातली कमी झाली आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला ह्याच्यावर दिसतंय की भारतीय जनता पक्षाची पॉप्युलरिटी पूर्वी समजा एखाद्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सदतीस टक्क्याची असेल तर आज एकदम सव्वीस टक्क्यावरून सत्तावीस टक्के राहिले आणि लोकांना धक्का बसला की हे भारतीय जनता पक्ष असं कसं करू शकतो आता त्याच्यातनं काही मार्ग काढायला कदाचित माझी अशी शंका आहे की त्यांना सांगतील की तुम्ही जरा तात्पुरते स्वतंत्र लढा नंतर आपण सरकारमध्ये एकत्रित करू असंही करतील ते म्हणजे तुम्ही तिकड लढा लांब उभा राहा आणि मग निवडणूक झाल्यावर आपण एकच आहे आपण मित्रच आहोत असे कदाचित समजून घालतील मला माहित नाही नक्की काय होईल त्यामुळे दोन्ही गोष्टी इकडं ते यांच्याबरोबर राहिले तरी यांचं नुकसान आहे ते लांब गेले तरी यांचं नुकसान आहे असं माझं ऑब्झर्वेशन